तर नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला कोणी विचारलं की ताई तुम्ही रक्षाबंधनला गेले नाही का? तर हो, मी खरंच नाही गेले रक्षाबंधनला. आणि 2-3 दिवस ब्लॉग नाही टाकलं तर त्याचं पण कारण सांगते की पाहुणे लय होते ना, म्हणून मी काही ब्लॉग बनवलं नाही 2-3 दिवस. आणि तुम्हाला माहिती माझं कसं आहे, मी सगळ्यांसामने नाही बनवीत. तर तुमचं म्हणणं असं आहे की सगळ्यांसामने बनवीत जा, तुमच्या फॅमिलीसोबत बनवत जा तुम्ही. पण घरातले नसतात ना हो, मी ज्या टायमाला व्हिडिओ बनवीन ना त्या टायमाला ते घरी नसतात. हां, आणि जेव्हा त्यांना व्हिडिओ माझ्यासोबत बनवायचे तेव्हा मी घरी नसते. हां, पोरं पण घरात नसतात, तर हे पण घरात नसतात, असं होतं मग. आणि तुम्हाला माहिती माझे व्हिडिओ बनवायचा टाईम संध्याकाळी 11 आणि 11:30ला व्हिडिओ बनवते, त्या टायमाला हे झोपलेले असते, तर कोणत्या टायमाला व्हिडिओ बनवायचे? तर हा, मला विचारलं होतं काय माहेराला का जात नाही तुम्ही कोणत्या सणाला, आणि तुम्ही असं हे स्पष्टपणे आम्हाला सांगत का नाही? तर काय सगळ्या गोष्टी सांगायच्या नसत्या दादा, पण वेळ आल्यावरती पण सांगन. माणसाला जोपर्यंत माणूस कोणची पण गोष्ट दाबून ठेवते ना, तो पण दाबून ठेवते ना, एकदम मनात आलं ना माणूस सांगून टाकतो. तर तसंच वेळ काळ येईल आणि असं काहीतरी कारण असेल त्या गोष्टीला न सांगण्याला, काहीतरी कारण असेल, मोठं कारण असेल काहीतरी, आणि ते नक्कीच सांगन तुम्हाला मी, खरंच सांगन. तर मी माहेराला जात नाही, येत नाही, ते माझ्याकडं का येत नाही, तर मी त्यांच्याकडं का जात नाही, हे सांगायचं आहे तुम्हाला मला. पण सांगन, वेळ आल्यावर सांगन तुम्हाला, खरंच सांगन वेळ आल्यावर. मी आज किती वर्ष झालं नाही मला आवडत कुठं जायला, माझं एकटे पण मला बस आपलं घर, काम, मुलं आणि मी, बस झालं. कुठं जाणं नको ना येणं नको, खरं आहे की नाही? माझा स्वभावच असा आहे, मला जास्त ना कोणी आपलेपणा लावलेलं मला आवडत नाही, माझं मानलेलं पण मला जास्त लय माझ्या कोणी असं म्हणजे अंतकरणं पण मला माझं म्हणलं ते पण मला नफरत येते खरंच. का की लहानपणापासून आपल्याला प्रेम नाही भेटलेलं कोणाचं, त्याच्यामुळं आत्ता जर मला कोणी आपलं म्हणलं ना, माया लावली ना मला, तर त्या मायेची मला राग येतो, म्हणून मी कुठं जात नाही. आणि त्याचं कारण तुम्हाला मी नक्की सांगणार, तुम्हाला नाही सांगणार तर कोणाला सांगणार? तुम्ही माझी फॅमिली आहात, तुम्हाला तर सांगितलं पाहिजे. आज तुमच्या सपोर्टमुळं मी इथपर्यंत आहे. हां, तुम्ही सपोर्ट करतात म्हणून तर इथपर्यंत आहे ना मी. आणि असं <clears throat> माझ्या घरातले ना असं मला म्हणत नाहीत की तू का जात नाही, की तू आम्ही काय ते मला अडवतेत, असं काही नाही आहे. ते मला अडवत नाही, तर मला जा म्हणते, तर त्यांचं काहीसुद्धा म्हणणं नाही. तर मला मन पाहिजे ना जायला कुठं फिरायला, इकडं तिकडं, त्यांच्यात जुळून मिळून राहण्याचं कसं ते राहू शकत नाही आता, तो टाईम निघून गेला.
कसं असतं, मायेचा हात डोक्यावर फिरणं वेगळी गोष्ट असते. माया ती मायाच असते किती केलं, पण ती माया ममता आता राहिलेली नाही जास्त. कोणी झालं, तुम्ही झालं, मी झालं, आता काय आहे, माणसाला पैसा दिसतो, माया ममता नाही दिसत, आता पैसा दिसतो. नाते गोते हे सगळं विसरल्या गेलेलं आहे ह्या 10-20 वर्षामध्ये. आपलं कोण, परखं कोण, ह्याच्यामध्ये ना फरकच जाणवतो जरा. आपलं आपलेपणा सगळं म्हणजे पहिल्यापेक्षा ना वेगळंच आहे. त्याच्यासाठी ना आपण आपलंच राहिलेलं ना लय चांगलं, मला असं वाटतं. नाही नाही, काही काही जागी ओळखी आहेत, माया ममता आहे, पण काही जागी ना अजिबात नाही, माया ममता अजिबात नाही, कोणाची कोणाला ओळख नाही, पहिल्यासारखे विश्वासवास माणसं नाहीत आता. आता लय वेगळा काळ आहे. स्वातंत्र्य म्हणजे सगळं आपल्या मनासारखं, कोणाचा धाक नाही, कोणाचं म्हणजे आपल्या पाठीमागं कोणी बोलणारं आहे की नाही ह्याचा विचार नाही, एकटं राहायचं असं आहे. कोणी कोणाला भेट नाही आहे. आईबाप काय, बहिणी काय, भाऊ काय ह्याची ओळख नाही आहे. स्वतःचा पैसा, घमेंडी, मीपणा, ह्याच्यातच सगळं चाललं आहे. त्याच्यासाठी ना तुमचा मीपणा तुमच्यापाशी आहे ना, बरोबर ना? राग येईल कदाचित मी असं बोलते म्हणून, तोडून तोडून एखादा शब्द बोलते, राग येण्यासारखा बोलते, पण मला पण कळतं आहे माझ्या तोंडातून एखादा शब्द राग येण्यासारखा निघतो, पण ठीक आहे, तुम्हाला पण माहिती आहे. आपण जे करतो ना, पेरतो ना, तेच उगवतो. आणि तसंच झालं आहे माझ्याबद्दल. मला पण वाटतं ना माहेराला जावा, आईवडिलांकडे जावा, त्यांनी माझ्याकडे यावा. अरे मी पण एक माणूस आहे, मला पण मत आहे. हां, मला पण वाईट वाटतं, कुठंतरी मनाला दुःख लागतं. हां, पण मी काय करते, इग्नोर करते सगळ्या गोष्टी, हसत राहते. दुःख लागलं तरी हसत राहायचं, सुख लागलं तरी हसत राहायचं. आपलं जीवन आपण बघायचं, कोणावर डिपेंड राहायचं नाही. चालत राहत, जिंदगी आहे, जीवन आहे आपलं, हे असंच असतं म्हणून हे पुढं चालत राहायचं. बरोबर बोलते ना?
म्हणजे जाऊ दे, जास्त बोलण्याचा अर्थ नाही. ते काय होतं, त्यांनी व्हिडिओ ऐकला ना, फुकाट वाद. अशी का बोलली, तशी का बोलली, आम्ही तुला ये नको म्हणतो का, तू येत नाही, हे प्रश्न उभे राहतात. मग त्याच्यासाठी जास्त नाही सांगायचं. तुम्हाला सांगणार मी, टाईम पडला ना तुम्हाला नक्की सांगणार मी, का नाही गेले, का नाही आले. पण आता नाही मला सांगण्याची, कोणाला बोलण्याची इच्छा नाही आता, कोणाबद्दल व्हिडिओ बनवण्याची पण इच्छा नाही. मी आपला सहज तुम्हाला असा एक व्हिडिओ बनवला, सहज बोलते तुम्हाला मी. दादा, कसं असतं, एकदा माणसाच्या मनामध्ये नफरत झाली ना, ते वरून चेहऱ्यावरून हसू दिसतं, पण आतमध्ये मनाला जखम झालेली असते ना, ती जखम दिसत नाही कोणाला. मनाची जखम कोणाला दिसत नाही. त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी जिथल्या तिथंच असलेल्या बरं, मला असं वाटतं. बरोबर ना?